मी प्रभाग चार मधून मधून भारतीय जनता पार्टीच्या वतीने ओबीसी प्रवर्गामधून प्रभाग एक प- वर्ग अ मध्ये उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि ही निवडणूक सन्माननीय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांच्या नेतृत्वात आणि आदरणीय पंडितदादा नगराध्यक्षपदाचे उमेदवार यांच्या नेतृत्वात ही निवडणूक लढवलेला जात आहे. आणि मी सतत सात वर्षापासून मायबाप जनतेचा सेवक आहे आणि केवळ सत्तेसाठी नाही तर सेवेसाठी या अजेंड्यावर मी प्रभागामध्ये काम करत आलेलो आहे आणि करत राहील. जे मायबाप जनतेचे राहिलेले कामं आहेत ते कामं करण्याचा प्रयत्न आणि माझा प्रभाग ही माझी जबाबदारी समजून मी प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर राहील अशी आजच्या दिवशी मी माझ्या जनतेला आवाहन करतो आणि सर्व प्रभागातील मायबाप जनतेलाही विनंती करतो की आपणही विकासाच्या मुद्द्यावर आमच्यासोबत राहावं.
आपण जो या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमधून या ठिकाणी भाजपमध्ये या ठिकाणी आलेले आहेत, त्याचा काही परिणाम होईल का?
परिणाम, जनता ही जनार्दन असते आणि जनतेला काम करणारं नेतृत्व पाहिजे असतं आणि मी याच गोष्टीच्या विश्वासावर आणि मतदार राजा हा माझ्या पाठीमागे आहे. विकासाच्या आणि मतदार राजांच्या भरोशावरच मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि निश्चितच मला माझा मतदार राजा स्वीकारेल आणि जो जी परंपरा या प्रभागामध्ये माझी चालत आलेली आहे ती मी कायम ठेवण्याचा प्रयत्न जरूर करेल.
पण सर्व जाती धर्माचे जे मत या ठिकाणी आपल्याला पडणार आहेत त्याबद्दल काय मत येते?
तसा प्रभाग म्हणजे सर्व जाती धर्माचा आहेच, पण काही विकास कामे जी मनामध्ये आहेत, रोड रस्ते या व्यतिरिक्त एक मनामध्ये निश्चय आहे की जशी अभ्यासिका हिंदू मुलांसाठी आणि आपल्या चिखलीमध्ये एस यू एम नावाने भव्य दिव्य अशी अभ्यासिका झालेली आहे, तशी अभ्यासिका माझ्या प्रभागातील मुस्लिम बांधवासाठी आपल्या जिल्ह्यातील पहिली उर्दू अभ्यासिका करण्याचा मानस मी आज ठरवलेला आहे. केवळ शिक्षण जर असले तर शिक्षणामध्ये काय विकास होतो, हा विकास मला माझ्या प्रभागातील सर्व जनतेचा करायचा आहे. त्यामुळे हा जो मानस आहे तो मानस पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेल. आपल्या जिल्ह्यामधील पहिली उर्दू अभ्यासिका करण्याचा मानस मी हा मनी घेतलेला आहे आणि तो नक्कीच पूर्ण होईल अशी मी आपणास आश्वासन देतो.
हा?
मी अमोल सुरेशप्पा कबुतरे.
अच्छा, कोणत्या प्रभागातून आपण उमेदवारी दाखल केली?
प्रभाग सहा अ मधून मी उमेदवारी दाखल केलेली आहे भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून.
तर काय सांगणार या ठिकाणी आजच्या दिवशी?
भारतीय जनता पार्टीने जो माझ्यावर विश्वास दाखवला, सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, सर्वांना सोबत घेऊन ही निवडणूक मी लढवणार आहे. विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक होणार आहे. येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीची सत्ता आली तर महत्त्वाचा पाण्याचा मुद्दा, स्वच्छतेचा मुद्दा आणि इतर शहराच्या विकासाचे मुद्दे हे आम्ही चांगल्या प्रकारे प्रभागाची सेवा करण्याचा प्रयत्न करू, या निमित्ताने मी सांगू शकतो.
आपल्या वडिलांनी जो विकास या ठिकाणी नगराध्यक्ष असताना या ठिकाणी केलेला होता, त्याचा फायदा या ठिकाणी होईल का?
त्यांच्याच आशीर्वादामुळे अं, मी राजकारणात आलो. त्यांचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी आहे आणि भारतीय जनता पार्टीचे एकनिष्ठ असल्यामुळं आणि त्यांच्या सर्व मार्गदर्शनाखाली मी ही निवडणूक लढवणार आहे आणि जनतेची सेवा करणार आहे.